मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Shiv Sena आणि महाविकास आघाडीचे उमेदवार श्री राजाभाऊ वाजे यांच्या विजयानिमित्त अंबडचा वेअरहाऊस परिसर आणि अशोकनगर परिसरात जल्लोष. ढोल ताशाच्या गजरामध्ये गुलालाची उधळण करीत आनंदोत्सव साजरा. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे आणि विद्यमान खासदार शिवसेना महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्यामध्ये सरळ लढत झाली. या लढतीमध्ये तब्बल दीड लाखाहून अधिक मतांनी आघाडी घेत राजाभाऊ वाजे यांनी विजय संपादन केला. सन्मान टीमने अंबडचा वेअरहाऊस परिसर आणि अशोकनगर परिसरात फेरफटका मारला व विजयाची क्षणचित्रे टिपली. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते धीरज शेळके, विजय बुरकुल,
विलास आहेर, चेतन खैरनार, गौरंग सोमवंशी.
शिवसेना महिला आघाडी, सामाजिक कार्यकर्ते तुकाराम अप्पा मोराडे, नितीन बाळा निगळ, समाधान देवरे, इंद्रभान सांगळे, नरेश सोनवणे, इंजिनियर प्रवीण नागरे, पंकज निकम, संजय शिंदे, बाळा आव्हाळे, धनंजय राहणे व असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
म्हणायचं ना असं नंतर.
नोटा टू फोर फाईव्ह फोर चौवीसशे चोपन्न. धन्यवाद.
पत्र्याला पाडणं म्हणजे जोके काय शेतकरी.
राजाभाऊ वाजे.
हा बुलंद आवाज कुणाचा? राजा भाऊ आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. नाशिक का खासदार कैसा हो?
राजा भाऊ कैसा हो? जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब ठाकरे आगे बढ़ो.
नाशिकचे राजे.
राजा भाऊ आहे ना, आम्ही सगळं गुलाल खेळून आम्ही म- झालं आमचं आणि त्यांचाच विजय होणार आहे बस.
राजाभाऊ वाजे, आमची जी जीत होती, आमची एक जीत झाली की राजाभाऊ म्हणजे कसं की ते म्हणजे सिम्पल लिव्हिंग आणि हाय थिंकिंग हे विचार त्यांना सुटेबल होतात आणि राजाभाऊ
राजाभाऊ वाजे जिंकणार हे आधीपासूनच माहीत होतं. आज त्याच्यावर फक्त शिक्कामोर्तब झालं.
आमच्या उद्धव साहेबांनी राजाभाऊ वाजे म्हणजे हा एक हिरा, नाशिकमधून निवडून हिरा, त्या हिरा हिरा खरोखर हिराच निघालेला आहे आणि त्यांचा विजय झाला पण आहे.
मनीषा मॅडम, काय वाटतं तुम्हाला?
अहो, इथे इलेक्शनला पैसा नाही, राजाभाऊने माणूस जिंकलेला आहे. माणूस आला आहे, हा राजाभाऊ वाजे आलेले आहेत. पैसा काही कामाचा नाही, शेवटी माणूस कामाचा आहे. सामान्य माणसातला माणूस राजाभाऊ वाजे.
लोकांनी राजाभाऊंना नोट पण दिली आणि वोट पण दिली. ही लढाई फक्त गद्दार विरुद्ध खुद्दार होते. खुद्दार लोकांनी राजाभाऊला पसंती केलेली आहे. राजाभाऊ शिवसेना नकली शिवसेना हे लोकांनी दाखवून दिलेलं आहे. शेवटी
तर लोकांनी पैसे देऊन मतं घेतलेले, राजाभाऊंना नाही का पैसे पण दिले आणि मत पण दिलेले, त्याच्यामुळे राजाभाऊ यांचा विजय शंभर टक्के होता.
सामान्य जनतेचे प्रश्न सोडवणारा एक एकनिष्ठ असा एकच माणूस राजाभाऊ वाजे हे जे निवडून आलेले आहेत.
राजाभाऊ शिवसैनिकांच्या मनामनात आणि ते एकदम तळागाळातले शिवसैनिकांनी त्यांच्यासाठी मेहनत केली आहे आणि राजाभाऊंचा विजय हा निश्चितच आहे.
ही लढाई जनशक्ती विरुद्ध जनशक्तीची झालेली आहे आणि सर्वसामान्य नागरिकांनी, सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली होती आणि गद्दारांना धडा या ठिकाणी जनतेने शिकवलेला आहे आणि यापुढे कोणी अशी गद्दारी करू नये पक्षाशी, हेच या ठिकाणी जनतेने या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि राजाभाऊ वाजे हे जवळजवळ दोन लाख मताच्या पुढे मताधिक्याने विजय झालेले हा सर्वसामान्य नागरिकांचा विजय आहे आणि राजाभाऊच्या निष्ठेचा विजय आहे, प्रामाणिकपणाचा विजय.
साठी हा एक ऐतिहासिक क्षण असेल. गद्दारांना मातीत गाडून खरं शिवसैनिक काय असता हे आज आपल्याला त्यांच्या रूपाने पाहायला भेटतंय.
वाजे आगे बढ़ो, भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. बुलंद आवाज कुणाचा? बुलंद आवाज कुणाचा? ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साहेब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राजा भाऊ वाजे इनके लिए हमने जो काम करे, हिंदू मुसलमान सब ने मिलके, जो पूरे महाराष्ट्र के अंदर जो काम चला, सब मिलके अच्छे से अच्छा काम करे हम लोगों ने, और आगे भी हम लोग ऐसे ही बढ़ चढ़ के काम करेंगे और साथ में ही रहेंगे. ये हमारा कहना है कि हिंदू मुसलमान भाई भाई हम सब साथ में रहे. और अच्छे से
जुल के जो सरकार बनी है, इससे हमारी यही अपेक्षा है कि देश में अमन और शांति रहे और हम यही चाहते हैं कि हम मिलजुल के और एक साथ भाई बहन की तरह रहे और यही सरकार से हमारे को ये उम्मीद थी और आज अल्लाह ने हमारी ये उम्मीद पूरी कर दिया वाजे इनके जरिए से, सर के जरिए से.
इगतपुरीवरून आलो. राजाभाऊ साहेब आलो, त्यांचा लीड चांगला राहील हीच अपेक्षा आम्हाला होती आणि चांगलं काम केलंय राजाभाऊ.
आज हा आमच्यासाठी दुग्ध शर्करा असा योग म्हणला जावा, तो सुद्धा कमी पडेल. गद्दारांना पाडून निष्ठावान शिवसैनिकांनी सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावान शिवसैनिक माननीय राजाभाऊ पराग प्रकाश पराग वाजे यांनाच प्रचंड मतांनी विजयी करून दिलं. अशा या सर्व मतदार बंधूंचं, भगिनींचं मी शिवसेना शाखा आणि सर्व शिवसैनिकांतर्फे अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आगे आगे बढ़ो. कोण म्हणता येत नाही, कोण म्हणता येत नाही.
कोण आला रे कोण आला? कोण आला रे कोण आला? उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
ते उमेदवार राजाभाऊ वाजे यांना प्रचंड बहुमतांनी विजय झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. सातपूर विभागातून आम्ही अत्यंत जोरदार असं त्यांना त्यांना लीड देण्याचा प्रयत्न केला. त्यांचा आज विजय विजय उत्सव अत्यंत जो जोमात आम्ही साजरा करत असून सर्व नागरिकांचे आणि मतदारांचे आम्ही सातपूर विभागाच्या वतीने स्वागत करतो, अभिनंदन करतो.
या ठिकाणी सर्वसामान्यांचे जे उमेदवार होते राजाभाऊ वाजे हे विजयाकडे वाटचाल करत आहे. आता फक्त एक औपचारिकता बाकी राहिलेली आहे. जवळजवळ विजय निश्चित झालेला आहे. आणि आपण या निवडणुकीच्या माध्यमातून जर बघितलं, जनता जनार्दनाने जर निवडणूक हातात घेतली तर काही पण होऊ शकतं. आणि आज या निकालातून ते स्पष्ट होतंय. हा आणि आपला नाशिक जिल्हा हा कायम दिशादर्शक असलेला जिल्हा आहे आणि या जिल्ह्यात कायम निष्ठावंतांचा हा विजय झालेला आहे. राजाभाऊंच्या मनात सुद्धा खासदारकी नव्हती, पण सर्व निष्ठावंतांनी राजाभाऊंचा आपल्या घरच्या भाकरी बांधून प्रचार केला. सर्वसामान्य जनता राजाभाऊंसोबत होती, उद्धव साहेबांसोबत होती, पवार साहेबांसोबत होती, राहुल गांधींसोबत होती. महाविकास आघाडीचा हा विजय आहे आणि इथे उपस्थित असलेल्या सर्वांनी अतिशय जीवाचं रान करून या उमेदवारांसाठी प्रचार केला आणि त्या विजयाचा जल्लोष या ठिकाणी होतोय. मी सर्वांचे आभार आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा देईल. धन्यवाद.
माननीय शिवाजी महाराज की. उद्धव साहेब आगे बढ़ो, शरद पवार साहेब आगे बढ़ो. बुलंद आवाज कुणाचा? महाविकास आघाडीचा. राजा भाऊ आगे बढ़ो.
एक लाख सत्तेचाळीस हजाराच्या वरती लीडने जे आता सध्या आघाडीवरती आहेत असे राजाभाऊ वाजे यांचं या ठिकाणी एक पाच दहा मिनिटात आगमन होणार आहे. त्यांच्या स्वागतासाठी आणि हा विजय जल्लोष या ठिकाणी साजरा करण्यासाठी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे सर्व प्रतिनिधी, नेते, कार्यकर्ते या ठिकाणी हा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी जमा झालेला आहेत.
नाशिकचा खरा विकास कसा असतो आता राजाभाऊ वाजे आपल्याला दाखवून देणार आहेत.
आणि खऱ्या अर्थानं ही जर निवडणूक आपण जर बघितली तर गद्दार विरुद्ध खुद्दार अशी होती आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं निष्ठावंत शिवसैनिक असतील, त्याचबरोबर निष्ठावंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते असतील यांच्यासाठी ही निवडणूक ही अत्यंत प्रतिष्ठेची झालेली होती.
जनतेच्या मनातील खासदार जे की जनतेने मनात घेतली होती यावेळची लोकसभाची निवडणूक आणि गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत जो उद्धव साहेबांचा आवाज आहे हा जनतेने दाखवून दिलेला आहे की जी जनशक्ती जी ज्यांनी निवडणूक जी लक्षात घेतली होती ते आज राजाभाऊंचं सव्वा दीड लाख मतांनी काय दोन लाख मत शेवटच्या फेरीपर्यंत होती. पहिल्या फेरीपासून तर शेवटच्या फेरीपर्यंत राजाभाऊ हे आघाडीवर राहतील. आणि आता खरं जनतेला आपला खासदार कसा असावा हे जनतेने दाखवून दिलं आणि जे गद्दारी करून गेले होते त्यांना जनतेने त्यांची जागा दाखवून दिली. म्हणून राजाभाऊंच्या यांनी आम्हाला जो खासदार भेटला या नाशिकचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही एवढंच या ठिकाणी सांगतो व सगळ्या जनतेला आम्ही धन्यवाद करतो.
राजाभाऊंचा जो विजयाचा जो निकाल आहे तो निकाल बघता महाराष्ट्रामध्ये जे भाजप सरकारने जे फोडाफोडीचं राजकारण केलं आणि त्या फोडाफोडीच्या राजकारणाला लोक इतके कंटाळलेले होते आणि लोकांना ते पटलेलं नव्हतं आणि आज खऱ्या अर्थाने लोकांची जी चीड आहे ते मतदान रूपी बाहेर पडली आणि त्यांनी आज या आघाडी सरकारला फार मोठ्या प्रमाणामध्ये आपलं मतरूपी एक मतदान देऊन राजाभाऊ वाजे यांच्यासारखा सच्चा माणूस, जमिनीवरचा माणूस यांना प्रचंड मतांनी असं विजय केलेला आहे. म्हणून आम्ही सातपूरकरांच्या वतीनं ज्या ज्या मतदार लोकांनी आपल्या या मतदान पेटी रूपामध्ये आपलं जे महत्वाचं मतदान टाकलं आणि राजाभाऊला प्रचंड असं लीड दिलं त्याबद्दल या परिसरातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींचं पक्षाचा एक घटक या नात्यानं मी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी लोकांचे मतदारांचे आभार मानतो आणि राजाभाऊचं या ठिकाणी सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही ऐकल्याच, या ठिकाणी कुठली लाट वगैरे काही नव्हती. नाशिक फक्त विकास पाहतो. गेल्या दहा वर्षात तुम्ही बघितलं असेल, भारतीय जनता पक्षाने बाकीच्या मागच्या खासदारांनी जे खोटे आश्वासनं दिले होते आणि त्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जो उमेदवार दिला तो जो उमेदवार आहे तो विकास पुरुष आहे. आणि इथून पुढे जी नाशिकची विका नाशिकचा जो विकास होणार आहे हा तुम्हाला आता जनतेला दिसणार आहे. इथून पुढे आपल्याला रामराज्य खरं आज या अर्थाने आलेलं आहे. तुम्ही जे म्हणत होतात तुम्ही जे म्हणत होतात की रामराज्य नंतर होईल, परंतु तुम्हाला इथे दिसेल की रामराज्य हे फक्त शिवसेना आल्यानंतरच महाराष्ट्रात येऊ शकतं, एवढं बोलतो. आणि राजाभाऊंच्या विजयाचा जल्लोष हा पूर्ण सातपूरकर नव्हे, नाशिक नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र करत आहे, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा आवाज येतो, राजाभाऊ तुम आगे बढो.
महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा प्रचंड मताने विजय झाल्याबद्दल आम्ही आनंदोत्सव साजरा केला. फटाक्याची.
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.